नमस्कार रसिकहो, कसे आहात तुम्ही सगळे? कवितांचे माहेरघरमध्ये मी नंदा तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मी सादर केलेल्या कवितांना जो तुम्ही भरभरून प्रतिसाद देताय त्याच्यासाठी तुमचं मनापासून आभार. असाच मला सपोर्ट करत राहा, व्हिडिओंना लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी तुमच्यासमोर महाराष्ट्राचे लाडके कवी कविराज shivraje jamote यांची एक सुंदर अशी कविता सादर करणार आहे. ही कविताही तुम्हाला तितकीच आवडेल अशी मी आशा करते. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण कवितेला सुरुवात करूया. कवितेचं नाव आहे ghan varshache aale. मंगल कलश घेऊनी ghan varshache aale, मंगल कलश घेऊनी ghan varshache aale, धरतीचे अंग अंग आज अमृतात न्हाले, धरतीचे अंग अंग आज अमृतात न्हाले. वैशाख वनव्याचे संपलेत दिवस आता, वैशाख वनव्याचे संपलेत दिवस आता, जाई जुई मोगऱ्याच्या बहरतील आता राता, जाई जुई मोगऱ्याच्या बहरतील आता राता. धरती आकाशाचे बघा इथे मीलन झाले, धरती आकाशाचे बघा इथे मीलन झाले, ghan varshache aale, ghan varshache aale. दाही दिशात दरवळला मृत्तिकेचा गंध, दाही दिशात दरवळला मृत्तिकेचा गंध, चराचर सृष्टीला व्यापून उरला आनंद, चराचर सृष्टीला व्यापून उरला आनंद. वसुंधरेच्या रूपावरती आभाळ हे भाळले, वसुंधरेच्या रूपावरती आभाळ हे भाळले, ghan varshache aale, ghan varshache aale. वाऱ्याच्या तालावरती नाचती हिरवी पाने, वाऱ्याच्या तालावरती नाचती हिरवी पाने, प्रीती अंकुरल्या मातीचे गाई आभाळही गाणे, प्रीती अंकुरल्या मातीचे गाई आभाळही गाणे. अंगावरती झेलीत paus मोर दिवाने झाले, अंगावरती झेलीत paus मोर दिवाने झाले, ghan varshache aale, ghan varshache aale. कविता कशी वाटली मला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कवितेला लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायलाही विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा एका नवीन कवितेसोबत. तोपर्यंत काळजी घ्या.